सिकल सेल रुग्णांसाठी एक कॉल, लाखमोलाची मदत, नंदुरबारमध्ये विशेष नियंत्रण कक्षाचा शुभारंभ. दीपक गोसावी. नमस्कार. सिकल सेल आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांना तत्काळ मार्गदर्शन आणि मदत पुरवण्यासाठी नंदुरबार जिल्ह्याने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. जिल्हा सिकल सेल आजार नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून हा कक्ष आता केवळ एका फोन कॉलवर सिकल सेल संदर्भातील सर्व शंकांचे निरसन आणि आवश्यक मदत पुरवणार आहे. या उपक्रमाला अधिकृतपणे सुरुवात झाल्यानंतर नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी स्वतः हेल्पलाईन नंबरवर आलेल्या एका कॉलला उत्तर देऊन सेवेत तत्परता आणि संवेदनशीलतेचा संदेश दिला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल हे देखील उपस्थित होते. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने स्वतः कॉल स्वीकारल्याने या सेवेच्या गांभीर्यावर आणि गुणवत्तेवर विश्वास वाढला आहे. सेवा केवळ कागदावर न राहता ती प्रत्यक्ष गरजूंपर्यंत त्वरित पोहोचली पाहिजे, हा संदेश या कृतीतून देण्यात आला आहे. सिकल सेल हा आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यासाठी एक गंभीर आरोग्य प्रश्न आहे. या आजाराबद्दल अनेक गैरसमज आणि उपचारांबद्दल माहितीचा अभाव असल्याने अनेक रुग्ण उपचारांपासून वंचित राहतात. या समस्येवर मात करण्यासाठी हे नियंत्रण कक्ष अत्यंत मोलाचे ठरणार आहे. याचे कार्य म्हणजे सिकल सेल आजाराचे निदान, उपचार आणि अनुवंशिकतेबद्दल अचूक माहिती पुरवणे, रुग्णांना आवश्यक औषधे, रक्तपेढीची उपलब्धता आणि विशेष डॉक्टरांकडे रेफर करण्याच्या प्रक्रियेत मदत करणे, सिकल सेल टाळण्यासाठी आणि नियंत्रणासाठी आवश्यक असलेल्या उपायांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे. या हेल्पलाईनच्या माध्यमातून सिकल सेलमुक्त नंदुरबार हे उद्दिष्ट साधण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. आरोग्य यंत्रणा अधिक संवेदनशील आणि लोकाभिमुख बनवण्यासाठी हा उपक्रम एक उत्तम उदाहरण ठरत आहे. सिकल सेल संदर्भातील कोणतीही शंका, मार्गदर्शन व मदतीसाठी नागरिक खालील क्रमांकावर संपर्क साधू शकतात: 02564299274, 02564299291. हा अभिनव उपक्रम आरोग्य सेवेच्या क्षेत्रात प्रत्येक कॉल महत्त्वपूर्ण या भावनेतून काम करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे.
अच्छा, मुलांना कोणती दवाई देता मग आता? हं?
हां, ते गोळीचं नाव माहिती आहे का आपल्याला? अच्छा. ते तुम्हाला ना एक फोलिक ॲसिडचं गोळी द्यायचा असतो आणि एक हायड्रॉक्सीयुरिया, हे 2 गोळी खूप गरजेचे असतात आणि ते नाही दिले ना, की मग थोडा कॉम्प्लिकेशन होतो सिकल सेलमध्ये. तुम्ही स्वतः पण आजारी आहात की कॅरियर आहात? तुम्ही स्वतः सिकलचे पेशंट आहात की फक्त नीडल आहे? तुम्ही पण आहात आणि ते पण आहे. बरं. तर आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ना दादा आमचा एक समुपदेशन कक्ष आहे. आपलं जे शासकीय रुग्णालय आहेत ना, तिथे एक कक्ष आहे. तर तुम्हाला काही लागलं की हे नंबर सेव्ह करा आणि तुम्हाला काही पण प्रॉब्लेम असली, काही विचारायचं असलं तर गोळ्यांचं फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक फोटो पाठवायचा आहे, की आम्ही ही ही गोळी घेतोय, तर बाकी काही गोळी घ्यायला पाहिजे की नाही? असे प्रश्न जर विचारायचं, एक दिवस येऊ पण शकता आपण. ठीक आहे. एक दिवस मुलांना घेऊन येऊन जाणार इथे. मग ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगतील सगळं रेजिमेन वगैरे. ठीक आहे. काही टेस्ट वगैरे पण करायचं असलं की आपण करू शकतो. ठीक आहे. कधी येतं सांगा? सोमवारी या. ठीक आहे. आणि हा नंबर सेव्ह कर.